सर्वांना घेऊन बरोबर आणलं. यशवंतराव काय म्हणायचे? यशवंतराव चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले झाले. यशवंतराव असं म्हणाले की नेत्यांनी लोककल्याणच्या योजना आणायच्या असतात, करायच्या असतात आणि प्रशासनाने कायद्यात बसवायच्या असतात. तर आपण सबनीस साहेबांनी हे कायद्यात बसवलं म्हणून आज एवढी सगळी जमा झाली. आणि हे कायद्यात बसत असताना या तालुक्यामध्ये त्याचा उल्लेख आपण कुठेच केला नाही, कृषी बद्दल ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट मी सुद्धा कृषी क्षेत्रामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या एकाही कार्यक्रमाला कुठे चुकवलेलं नाही. सर्व कार्यक्रम ते करायचे. ज्या पानंद रस्त्याने माल व्हायला पाहिजे त्या पानंद रस्त्याचा उपयोग करण्याकरता शेतात माल भेटला पाहिजे. मग त्याच्याकरता तंत्रज्ञान शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे. मग आमच्या महसूल विभागाने काय मदत करायची, प्रशासन म्हणून काय मदत करायची, याचं साहेबांनी सातत्याने अवलोकन केलं. परवाची एक म्हणजे मध्ये एक गोष्ट सांगतो की सुरुवातीला आठ जुलैच्या दरम्यान साहेब आपली भेट झाली आणि पाऊस किंचितसा लांबला होता. आणि त्यावेळेला कृषी खात्याचे लोक आणि आपण सुद्धा आला होता आणि आपल्याकडं ताईंना ताईंनी तो प्रश्न अतिशय जोरदारपणे मांडला होता सोयाबीनच्या उगवणीचा. आणि या उगवणीच्या वेळेला पावसाचं जे काही जमिनीत ओल लागते त्या ओलीच्या वरून चर्चा झाली. मी तहसील सबनीस साहेबांना बोललो की असं असं आहे. त्यांनी तातडीने आम्ही सगळेजण कृषी विभागाचे उप एस डी ओ आणि मिस्टर तालुका कृषी अधिकारी होते भोसले साहेब, आपण चर्चा केली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांकरता मेसेज होता की हा अलर्टनेस आहे. ही ही जी काय अलर्टनेसची भूमिका आहे, ही भूमिका आपला तालुका काय कृषी प्रधान आहे, पर्यटन आपल्या तालुक्यामध्ये एक मोठा वाव आहे. या दोन गोष्टी हातात हात घालून चालण्याकरता समृद्धी आली तर रस्त्यावरून समृद्धीच्या मार्गाने लोक जातील. रस्ते झाले पाहिजे, पण रस्त्यावरती समृद्धी आपण आणण्याकरता शेतात टिकवतो. आणि सरपंच साहेबांनी ती भूमिका सातत्याने मांडली आणि ती मांडत असताना आज जे जे काही प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्माण झाले, नोंदीच्या बाबतीत आपण म्हणाला, आणि त्या सगळ्या बाबी त्यांनी अतिशय कौशल्याने सांभाळल्या.
तहसीलदार हा तारेवरची कसरत आहे. पूर्वीला मगाशी अमित बेनके म्हणाले की मामलेदार, तो जो मामला सोडवतो तो मामलेदार, म्हणजे पूर्वीला जी आपण मामलेदार म्हणायचो तो मामला, आम्ही एखादं प्रकरण घेऊन गेलो की त्याला मामला म्हणायचो. मामला मामला सोडवायचा तो मामलेदार, आणि तो मामलेदार आता तहसीलदार. आता तहसील म्हणजे ते एरियाचा राखणदार, सुभेदार. आणि ती भूमिका कधी साहेबांनी पाळली नाही, सेवक म्हणून पाळली. आणि आज हे करत असताना या ठिकाणी चौधरी साहेब आहेत, म्हणजे सतत सातत्याने नारायणगावचे पाठराखण करणारे शेलार साहेब आहेत, वाघमारे साहेब आज कोल्हापूरला जात आहेत. आणि खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याने एक चांगला अधिकारी वरच्या पोस्टवर पाठवून दिला. आमची अशी अपेक्षा आहे की येणारे शेळके साहेब त्याच्यापेक्षा सुद्धा वरचढ काम करतील. काय शेवटी तुलना कोणाची कधी अधिकारी होत नाही. जसं नेत्याची पण तुलना मी करू शकत नाही, ते आपण करू शकत नाही. कोणता नेता वरचढ आहे इथं? आता इथं बसलेले नेते कोण वरचढ आहे मी सांगू शकत नाही. जनता जनार्दन ठरवते, तसं ही जनता जनार्दन ठरवते की सबनीस साहेबांनी काम चांगलं, म्हणून सबनीस साहेबांच्या निरोपाला आज इलाइट ग्रुप आलाय साहेब. हे सगळे जे दिसत आहेत हे जरी आज व्यासपीठावर असले पक्षाच्या तरी हे समाजाकरता काम करणारे, समाजाकरता भांडणारे, समाजाचं हित करणारे आहेत. आणि अशा हित करणाऱ्या माणसांनी त्यावेळेला वाणी साहेबांनी आज हे जेवढे आमच्या आपल्या जुन्नर तालुक्यात जो मीडिया चालतो, ज्याला इलेक्ट्रॉनिक मीडिया आपण म्हणतो, त्या मीडियाचे खरे जनक किंवा ज्यांना शिस्त लावण्याचं काम वाणी साहेब. आज आपल्या या विविधता आहे जुन्नर तालुक्यामध्ये, इतकी विविधता आहे साहेब की आज जर पाहिलं तर तीनशे मिलीमीटर, तीन हजार मिलीमीटर, अडीच ते तीन हजार मिलीमीटर पाऊस पडणारा भागापासून आज अनेकच्या पठारावर गेलं तर आज दोनशे अडीचशे मिलीमीटर पाऊस आहे. एवढं आज आपल्याकडं ज्याला ॲग्रो क्लायमॅटिक चेंजेस असलेला तालुका आहे. त्या ॲग्रो क्लायमॅटिक मध्ये माणसाच्या बुद्ध्या सुद्धा त्या एवढ्या विविधतेच्या आहेत. या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आपण चालणार आहात. सबनीस साहेबांनी दोन दोन वर्ष नऊ महिने आता त्यांनी सांगितले, त्याच्यात चांगली वाटचाल केली. आमच्या सर्व पक्षीय पदाधिकारी असो, सर्वसामान्य शेतकरी वर्ग असेल, त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता सबनीस साहेबांनी खूप प्रयत्न केले. आपल्याकडे ही धुरा त्यांनी दिलेली आहे. पोलीस प्रशासन सुद्धा जुन्नर तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते, म्हणून सण उत्सव, निरनिराळ्या गावच्या यात्रा चांगल्या पद्धतीने होत आहेत. आणि एक ज्याला आपण लॉ अँड ऑर्डर सुद्धा चांगल्या पद्धतीने मेंटेन झाल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये आर्थिक प्रगतीचं वातावरण आहे. आणि हे प्रगतीचं वातावरण आमच्या सर्व नेते मंडळींनी सगळं म्हणजे तुषार असेल, आशाताई असतील, सत्यशील असेल, आमदार अतुल बेनके असतील किंवा आमचे खासदार अमोल शेठ कोल्हे असतील, किंवा माऊली असेल, इथे सगळेच बसलेले आहेत. आमले शेठ सुद्धा आज नाही म्हटलं की त्या त्या भागामध्ये काम करतात, प्रश्न सोडवत आहेत. तर सगळ्यांना आपण बरोबर घेऊन चालणार. आणि आज या मुक्ताई आमची आहे, ही मुक्ताईचा आशीर्वाद सबनीस साहेबांना मिळाले ना, आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्या लोकांना मिळणार आहे. आणि या आशीर्वादातून आपण या जुन्नर तालुक्याचं भवितव्य अतिशय चांगल्या पद्धतीने आपण नेऊ. आणि हे भवितव्य घडत असताना शेतकऱ्यांवर मायाची थाप सबनीस साहेबांनी सातत्याने ठेवली. पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा पण आपण सगळ्यांनी विचार करायला शिका. शेतकऱ्याच्या शेतातपर्यंत आपण गेलं पाहिजे, त्याच्या अडचणी सोडवल्या पाहिजे, आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्याला मदत केली पाहिजे, पंचनामे वेळेवर झाले पाहिजे की ज्याचा देण्याचा अधिकार जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना आहे. साहेबांना आम्ही काही वेळेला असे पाऊस पाणी आणि ज्यावेळेला अतिवृष्टी होती त्या त्यावेळेला होणाऱ्या पिकांचं पंचनाम्याची विनंती आम्ही साहेबांना बऱ्याच वेळा केली आणि साहेबांनी ती तात्काळ मान्य करून संबंधितांना हुकूम सोडले. आणि ह्याचा फायदा शेतकऱ्यांना खूप होता. कर्ज ज्यावेळेला बँकेचं भरायची पाळी येते त्यावेळेला बँकेचे हप्ते री शेड्यूल करणं ह्यालाच मदत होते आणि पुढच्या पिकाला पैसे मिळण्याची सोय होते. अशा पद्धतीने आज ह्या जुन्नर तालुक्याचा शेतकरी जो कष्टाने शेती करून साता समुद्रापार द्राक्ष असतील, केळी असतील, आता डाळिंब असेल, आता मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात आपल्या तालुक्यातून होते. आणि आज या सगळ्या बाजूला सगळ्या बाजूनी आपण ज्यावेळेला ते शेतकऱ्याला प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि थोडक्यात सांगतो एक की महात्मा फुले कृषी विद्यापीठाने हॉकीच्या मॅचचं यजमानपद नारायणगावच्या आपल्या ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट कॉलेजला मिळालं. त्यावेळेला सबंध दिवसभर सबनीस साहेब या मॅचचं मॅनेजमेंट करत होते आणि आमच्या डोक्यावरचा भार सगळा संपून टाकला. फार बारामती इतके टीम सगळ्या तिथं आल्या होत्या. सगळ्यांचं अतिशय उत्कृष्ट व्यवस्थापन आदल्या दिवसापासून त्यांनी करायला आम्हाला सहकार्य केलं. असा हा उमदा माणूस आज नगर जिल्ह्यात जातोय आणि नगर जिल्ह्यामध्ये जाऊन तिथे जाऊन प्रगती करून पुन्हा प्रांत म्हणून पुन्हा आपल्या जुन्नर तहसील विभागात आले, निश्चितपणे आम्हाला उपयुक्त होईल. त्यांना आयु आरोग्य तर लाभेलच चांगलं. त्यांचं स्वतःची शक्ती आणि काम करण्याची जिद्द आहे, तिची आणखी उत्तरोत्तर प्रगती व्हावी. त्याचप्रमाणे आपणही या ठिकाणी आलात आणि मला अशी खात्री आहे की आपण निश्चितपणे ही समर्थपणे धुरा कराल आणि त्याप्रमाणे काम कराल. आणि पोलीस प्रशासनाचे चौधरी साहेब आहेत, केदार साहेब आहेत, हे तर चांगलंच काम करतायत, त्यांना आणखी एनर्जी मुक्ताई देईल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.